नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता चौथी मंथन, विषय गणित, घटक एक संख्याज्ञान, उपघटक सहा संख्यांचा लहान मोठेपणा आणि संख्यांचा चढता व उतरता क्रम, व्यवसाय सात. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील संख्या चढत्या क्रमाने लिहिलेल्या नाहीत? मित्रांनो, चार पर्याय आहेत. चार पर्यायामध्ये कुठल्या पर्यायात संख्या चढत्या क्रमाने लिहिलेल्या नाहीत? आता चढता क्रम म्हणजे लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे संख्या लिहित जाणे, त्याला आपण चढता क्रम असं म्हणतो. मग आता आपल्याला चारही पर्यायांचा विचार करावा लागेल. आपल्याला प्रश्न विचारलेला आहे कोणत्या पर्यायामध्ये संख्या चढत्या क्रमाने लिहिलेल्या नाहीत. आता पर्याय क्रमांक एक मध्ये चढत्या क्रमाने आहे का? बघा, छत्तीस हजार नऊशे चार, त्यानंतर आहे छत्तीस हजार पाचशे. मित्रांनो, छत्तीस हजार नऊशे आणि छत्तीस हजार पाचशे, मग लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे जायला पाहिजे. छत्तीस हजार नऊशेपेक्षा छत्तीस हजार पाचशे लहान आहे, म्हणजे हा चढता क्रम होऊ शकणार नाही. म्हणजे पर्याय क्रमांक एक चढता क्रम नाही, म्हणजे मी याला चुकीची या ठिकाणी, अ, फुली मारत आहे. त्यानंतर आपण पर्याय क्रमांक ब घेतला. पर्याय क्रमांक ब मध्ये चढत्या संख्या चढत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत का? तर दहा हजार दोनशे चौतीस, त्यानंतर दहा हजार दोनशे त्रेचाळीस, दोनशे चौतीसपेक्षा दोनशे त्रेचाळीस मोठी आहे. त्यानंतर चौदा हजार तीनशे पंचवीस, दहा हजार दोनशे त्रेचाळीसपेक्षा चौदा हजार तीनशे पंचवीस आणखी मोठी आहे आणि चौदा हजार तीनशेपेक्षा चौदा हजार पाचशे तेवीस ही आणखी मोठी संख्या आहे. म्हणजे पर्याय क्रमांक दोनमध्ये संख्या चढत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत. मग या ठिकाणी बरोबरची खूण करतो. त्यानंतर पर्याय क्रमांक क घेतला आपण. तर पर्याय क्रमांक क मध्ये आठ हजार नऊशे सत्त्याण्णव, त्यानंतर आहे नऊ हजार पाच. मग आठ हजार नऊशे सत्त्याण्णवपेक्षा नऊ हजार पाच मोठी आहे. मग नऊ हजार पाचपेक्षा नऊ हजार सातशे एकोणनव्वद मोठी आहे आणि नऊ हजार सातशे एकोणनव्वदपेक्षा सुद्धा नऊ हजार आठशे ऐंशी मोठी आहे. मित्रांनो, पर्याय क्रमांक क मध्ये सुद्धा संख्या चढत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत. आता शेवटचा पर्याय, पर्याय क्रमांक ड जर आपण बघितला तर सत्तेचाळीस हजार चारशे पाच. आता सत्तेचाळीस हजार चारशे पाचपेक्षा पुढची संख्या मोठी असायला पाहिजे, पण या ठिकाणी चौवेचाळीस हजार सातशे पंच्याण्णव आहे. म्हणजे सत्तेचाळीस हजार चारशेपेक्षा सत चौवेचाळीस हजार सातशे लहान आहे. म्हणजे पर्याय क्रमांक चारमध्ये संख्या चढत्या क्रमाने लिहिलेल्या नाहीत. आपल्याला प्रश्न विचारलेला आहे कोणत्या पर्यायातील संख्या चढत्या क्रमाने लिहिलेल्या नाहीत, तर पर्याय क्रमांक अ आणि ड मध्ये संख्या चढत्या क्रमाने लिहिलेल्या नाहीत. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, फक्त अ आणि ड.
प्रश्न नंबर दोन, साडेबारा हजार, साडेबाराशे, पावणे बाराशे, सव्वा बारा हजार या संख्या उतरत्या क्रमाने लावल्यास सर्वात शेवटी कोणती संख्या येईल? मित्रांनो, या संख्या एकदा आपण लिहून घेऊयात. साडेबारा हजार, साडेबारा हजार म्हणजे बारा हजार पाचशे. त्यानंतर साडेबाराशे, आता साडेबाराशे म्हणजे एक हजार दोनशे पन्नास, हे झाले साडेबाराशे. त्यानंतर आहे पावणे बाराशे. मित्रांनो, पावणे बाराशे म्हणजे एक हजार एकशे पंच्याहत्तर. पावणे बाराशे म्हणजे बाराशेला पंचवीस कमी म्हणजे अकराशे पंच्याहत्तर. आणि सर्वात शेवटी सव्वा बारा हजार. मित्रांनो, सव्वा बारा हजार म्हणजे बारा हजार दोनशे पन्नास, याला आपण सव्वा बारा हजार म्हणतो. मग आता प्रश्न असा आहे, या संख्या उतरत्या क्रमाने लावल्यास, आता या ठिकाणी या संख्यांचा आपण उतरता क्रम लावून घेऊया. उतरता क्रम म्हणजे मोठ्या संख्येकडून लहान संख्येकडे आपल्याला जायचं आहे. मग सगळ्यात मोठी संख्या आहे बारा हजार पाचशे, त्यापेक्षा लहान संख्या बारा हजार दोनशे पन्नास, त्यापेक्षा लहान संख्या बाराशे पन्नास आणि सर्वात लहान संख्या अकराशे पंच्याहत्तर म्हणजे पावणे बाराशे. म्हणजे पहिल्या प्रश्नात दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अकराशे पंच्याहत्तर. सर्वात शेवटी संख्या आली अकराशे पंच्याहत्तर. प्रश्न नंबर तीन, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील संख्या उतरत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत? मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला उतरता क्रम आवश्यक आहे. उतरता क्रम म्हणजे मोठ्या संख्येकडून लहान संख्येकडे येणे किंवा मोठ्या संख्येकडून संख्या लहान संख्येकडे लिहित येणे. मग आता पर्याय क्रमांक आपण अ चा विचार करूया. पर्याय क्रमांक अ मध्ये मोठ्या संख्येकडून लहान संख्येकडे संख्या लिहिलेल्या आहेत का? आता अगोदर सगळ्यात मोठी संख्या, नंतर लहान लहान अशी लहान संख्या होत गेली पाहिजे. आता पर्याय क्रमांक अ मध्ये दोन हजार नव्याण्णव, आता पुढची संख्या त्यापेक्षा लहान असायला हवी, तर या ठिकाणी आहे एकवीसशे चौऱ्याहत्तर म्हणजे दोन हजार एकशे चौऱ्याहत्तर. ही संख्या मोठी आहे म्हणून हा उतरता क्रम होऊ शकत नाही, कारण की पहिली संख्या लहान, दुसरी संख्या मोठी असेल, तिसरी संख्या त्याहीपेक्षा मोठी आहे आणि चौथी संख्या त्याहीपेक्षा मोठी आहे. म्हणजे मित्रांनो हा चढता क्रम झाला. म्हणजे या संख्या उतरत्या क्रमाने लिहिलेल्या नाही, या चढत्या क्रमाने आहे, म्हणून पहिल्या पर्यायाला मी फुली मारली. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक ब. ब मध्ये बघूयात संख्या उतरत्या क्रमाने आहेत का, म्हणजे मोठी संख्या, लहान संख्या, लहान संख्या आणि लहान संख्या. बघा आता पस्तीस हजार सहाशे बत्तीस, त्यापेक्षा लहान संख्या पंधरा हजार सहाशे एक बरोबर, त्यापेक्षा लहान संख्या पंधरा हजार पाचशे पंच्याऐंशी, पंधरा हजार सहाशे एकपेक्षा पंधरा हजार पाचशे पंच्याऐंशी लहान आहे आणि पंधरा हजार पाचशे पंच्याऐंशीपेक्षा सुद्धा तेरा हजार पाचशे चाळीस लहान आहे. म्हणजे पर्याय क्रमांक ब मध्ये संख्या उतरत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत. त्यानंतर पुढचा पर्याय आहे पर्याय क्रमांक क. आता या ठिकाणी आपण बघूयात नऊ हजार सदोतीस, त्यापेक्षा लहान संख्या पाच हजार सहाशे सव्वीस बरोबर. मग आता पाच हजार सव्वीसपेक्षा लहान संख्या पाच हजार चारशे सदुसष्ट बरोबर आहे. पाच हजार सहाशे सव्वीसपेक्षा पाच हजार चारशे सदुसष्ट लहान आहे आणि पाच हजार चारशे सदुसष्टपेक्षा सुद्धा चार हजार पाचशे बत्तीस त्याहीपेक्षा लहान आहे. म्हणजे पर्याय क्रमांक क मध्ये सुद्धा संख्या उतरत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत. आणि सर्वात शेवटी आहे पर्याय क्रमांक ड पस्तीस हजार दोनशे अठरा. पुढची संख्या त्यापेक्षा लहान असायला हवी, पस्तीस हजारपेक्षा सोळा हजार लहान आहे. मग सोळा हजार दोनशे एकोणावीसपेक्षा सोळा हजार ब्याण्णव आणखीन लहान आहे. सोळा हजार दोनशे एकोणावीस आणि सोळा हजार ब्याण्णव, सोळा हजार ब्याण्णव लहान आहे. मग आता सोळा हजार ब्याण्णवपेक्षा सुद्धा पुढची संख्या लहान असायला हवी, ती आहे बारा हजार नऊशे चौसष्ट, म्हणजे सोळा हजारपेक्षा बारा हजार लहान आहे. म्हणून पर्याय क्रमांक ड सुद्धा उतरत्या क्रमाने लिहिलेला आहे. आपल्याला प्रश्न विचारलाय खालीलपैकी कोणत्या पर्यायातील संख्या उतरत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत, तर ब, क आणि ड मध्ये संख्या उतरत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, फक्त ब, क आणि ड. प्रश्न नंबर चार, चारशे अठ्ठावीस, चारशे आठ, चारशे सहा, आठशे बारा, आठशे दोन या संख्या चढत्या क्रमाने लिहिल्यास मध्यभागी येणाऱ्या संख्येतील अंकांचा गुणाकार किती? मित्रांनो, एकूण आपल्याला पाच संख्या दिलेल्या आहेत आणि या संख्या आपल्याला लिहायच्या आहेत चढत्या क्रमाने. चढता क्रम म्हणजे संख्या लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे जायचं. मग आता सगळ्यात लहान संख्या कोणती आहे, तर सगळ्यात लहान संख्या आहे चारशे सहा, त्यापेक्षा मोठी संख्या आहे चारशे आठ, त्यापेक्षा मोठी संख्या आहे चारशे अठ्ठावीस, त्यापेक्षा मोठी संख्या आहे आठशे दोन आणि सगळ्यात मोठी संख्या आहे आठशे बारा. मित्रांनो, आपल्याला काय विचारलंय, चढत्या क्रमाने लिहिल्यास मध्यभागी येणारे संख्या. आता मध्यभागी किती आले, तर मध्यभागी संख्या आली तीन नंबरची म्हणजे चारशे अठ्ठावीस. मध्यभागी येणाऱ्या संख्येतील अंकांचा गुणाकार किती, चारशे अठ्ठावीसमध्ये अंक आहेत चार गुणिले दोन गुणिले आठ यांचा गुणाकार करायचा आहे. चार दोने आठ आणि आठी आठी चौसष्ट. मित्रांनो, चौसष्ट आलंय आपलं उत्तर, म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन चौसष्ट.
प्रश्न नंबर पाच. मित्रांनो, एकूण चार संख्या दिलेल्या आहेत, एक, दोन, तीन आणि चार. या संख्या उतरत्या क्रमाने मांडल्यास चौथ्या क्रमांकावर येणारी संख्या कोणती? मित्रांनो, या चार संख्यांचा आपल्याला लावायचा आहे उतरता क्रम. उतरता क्रम म्हणजे मोठ्या संख्येकडून आपल्याला लहान संख्येकडे जायचं आहे. सगळ्यात मोठी संख्या अगोदर लिहिणार आहोत आपण. मग आता सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे? पंचवीस आठशे सत्तावीस, पंचवीस सातशे ब्याऐंशी, पंचवीस आठशे दोन आणि पंचवीस नऊशे पाच. तर सगळ्यात मोठी संख्या आहे पंचवीस हजार नऊशे पाच. मग आता मोठी संख्यानंतर लहान, मग पंचवीस नऊशे पाचपेक्षा लहान संख्या कोणती आहे? तर आता पंचवीस आठशे आहे बघा. मग त्यामध्ये पंचवीस आठशे सत्तावीस आणि पंचवीस आठशे दोन, तर आहे पंचवीस आठशे सत्तावीस. पंचवीस आठशे सत्तावीस ही लहान संख्या आहे. आता त्याहीपेक्षा लहान संख्या आहे पंचवीस आठशे दोन, पंचवीस आठशे दोन आणि सगळ्यात लहान संख्या दिसते पंचवीस सातशे ब्याऐंशी ही सगळ्यात लहान संख्या आहेत. एकूण चार संख्या आहेत, एक, दोन, तीन आणि चार. आपल्याला प्रश्न विचारला आहे उतरत्या क्रमाने मांडल्यास चौथ्या क्रमांकावर येणारी संख्या कोणती? तर चौथ्या क्रमांकावर येणारी संख्या आहे पंचवीस हजार सातशे ब्याऐंशी. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंचवीस हजार सातशे ब्याऐंशी. प्रश्न नंबर सहा, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील संख्या चढत्या क्रमाने लिहिल्या आहेत? मित्रांनो, एकूण चार पर्याय आहेत. चार पर्यायामध्ये कोणत्या पर्यायात संख्या चढत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत? चढता क्रम म्हणजे लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे जायचं. आपण जसं जिन्याच्या पायऱ्या चढत जातो, पहिली पायरी सगळ्यात लहान असते, नंतर वर वर गेल्यानंतर पायऱ्या उंच उंच होत जातात, म्हणजे लहान पायरीकडून आपण मोठ्या पायरीकडे जातो, म्हणजे आपण जिना चढत जातो. तशाच प्रकारे चढत्या क्रमाने म्हणजे लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे जायचं. मग आता कोणत्या पर्यायात लिहिलेल्या आहेत तर या ठिकाणी आपण बघूया. पर्याय क्रमांक आपण एकचा जर विचार केला तर नऊ हजार पाचशे बासष्ट, त्यानंतर नऊ हजार सहाशे बावन्न. मित्रांनो, पर्याय क्रमांक एकच या ठिकाणी चुकीचा दिसतोय, कारण की नऊ हजार पाचशे बासष्ट पर्याय क्रमांक, त्यानंतर नऊ हजार सहाशे बावन्न चढता क्रम आहे, बरोबर आहे. पण आता नऊ हजार सहाशे बावन्नपेक्षा नऊ हजार दोनशे पासष्ट ही लहान संख्या आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक चुकीचा आहे. पर्याय क्रमांक एकमध्ये संख्या चढत्या क्रमाने लिहिलेल्या नाहीत. आता आपण पर्याय क्रमांक दोनकडे गेलो तर पर्याय क्रमांक दोनमध्ये बघूयात.
आठ हजार सातशे छप्पन्न, पुढची संख्या आहे आठ हजार सातशे पासष्ट. आता आठ हजार सातशे आणि आठ हजार सातशे दोन्हीकडं सारखंच आहे, पण छप्पन्नपेक्षा पासष्ट मोठी आहे म्हणजे चढता क्रम आहे. मग आठ हजार सातशे पासष्टपेक्षा आठ हजार नऊशे एक मोठी आहे, कारण की सातशे पासष्ट आणि नऊशे एक, नऊशे एक मोठी आहे. आणि सर्वात शेवटची संख्या आहे आठ हजार नऊशे एकपेक्षा आठ हजार नऊशे दहा मोठी आहे. म्हणजे मित्रांनो पर्याय क्रमांक दोनमध्ये संख्या चढत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत. आता आपलं उत्तर या ठिकाणीच संपतंय, पण आपण बाकीचेही पर्याय या ठिकाणी तपासून बघणार आहोत. आता पर्याय क्रमांक तीनमध्ये चढत्या क्रमाने आहे का? चार हजार सातशे पासष्ट आणि चार हजार सातशे पासष्टपेक्षा चार हजार पाचशे मित्रांनो लहान संख्या आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीनमध्ये संख्या चढत्या क्रमाने नाही. आता पर्याय क्रमांक चारमध्ये जाऊया. तीन हजार चारशे त्रेपन्न, तीन हजार चारशे त्रेपन्नपेक्षा तीन हजार पाचशे त्रेचाळीस मोठी आहे, पण तीन हजार पाचशे त्रेचाळीसपेक्षा तीन हजार चारशे पस्तीस लहान आहे, म्हणून पर्याय क्रमांक चारमध्ये सुद्धा संख्या चढत्या क्रमाने लिहिलेल्या नाही आहेत. मित्रांनो सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोनमध्ये संख्या चढत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत. प्रश्न नंबर सात. मित्रांनो या ठिकाणी पाच संख्या दिलेल्या आहेत. या संख्या चढत्या व उतरत्या क्रमाने लिहिल्यास दोन्ही प्रकारातील दुसऱ्या येणाऱ्या संख्यांची बेरीज किती? संख्या आपल्याला चढत्या क्रमाने लावायच्या आहेत, त्यानंतर उतरत्या पण क्रमाने लावायच्या आहेत आणि मध्यभागी दोन्ही प्रकारातील दुसऱ्या येणारी हां दोन्ही प्रकारातील दुसऱ्या येणाऱ्या संख्यांची बेरीज करायची, मध्यभागी येणाऱ्या संख्यांची नाही. तर चढत्या क्रमाने संख्या लावल्यानंतर दुसऱ्या क्रमांकाची संख्या आणि उतरत्या क्रमाने संख्या लावल्यानंतर दुसऱ्या क्रमांकाची संख्या दोघांची करायची आहे बेरीज. सुरुवातीला आपण लावूया चढता क्रम. बघ आता चढता क्रम म्हणजे सगळ्यात लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे जायचं आहे. तर आता या ठिकाणी पहिली संख्या चढता क्रम म्हणजे सगळ्यात लहान. आता सात हजार पाचशे अठ्ठावीस, आठ हजार पाचशे तेवीस, त्यानंतर आहे सात हजार चारशे त्रेचाळीस, नऊ हजार पाच आणि आठ हजार चारशे दहा. तर आता या ठिकाणी नऊ हजार आहे, आठ हजार आहे आणि सात हजार आहे. मग सगळ्यात लहान सात हजार असणार आहे. पण सात हजार चारशे त्रेचाळीस आणि सात हजार पाचशे अठ्ठावीस यामध्ये सगळ्यात लहान आहे सात हजार चारशे त्रेचाळीस. मग पहिली संख्या असेल सात हजार चारशे त्रेचाळीस, त्यापेक्षा मोठी आहे सात हजार पाचशे अठ्ठावीस, सात हजार पाचशे अठ्ठावीस. त्यानंतर आता पुढची मोठी संख्या असणार आहे आठ हजार. मग आठ हजारामध्ये आठ हजार चारशे ही मोठी आहे, आठ हजार चारशे दहा आणि त्या आठ हजार चारशे दहापेक्षा सुद्धा मोठी आहे आठ हजार पाचशे तेवीस, आठ हजार पाचशे तेवीस आणि सगळ्यात मोठी संख्या आहे नऊ हजार पाच. मित्रांनो हा झाला संख्येचा चढता क्रम. त्यानंतर आणि दोन नंबरची संख्या या ठिकाणी आपल्याला दिसते आहे, दोन नंबरची संख्या.
आता लावायचा आहे आपल्याला उतरता क्रम. मग आता उतरत्या क्रमाने सोपं आहे, चढता क्रम लावला तर उतरता क्रम सगळ्यात मोठी संख्या कोणती असेल तर चढत्या क्रमाचा उलट करायचं, म्हणजे नऊ हजार पाच ही सगळ्यात मोठी संख्या आहे. त्यापेक्षा लहान आहे आठ हजार पाचशे तेवीस, त्यापेक्षा लहान आठ हजार चारशे दहा, त्यापेक्षा लहान सात हजार पाचशे अठ्ठावीस आणि त्यापेक्षा लहान सात हजार चारशे त्रेचाळीस ही सगळ्यात लहान. आता उतरत्या क्रमाने संख्या लावल्यानंतर दोन नंबरची संख्या आहे आठ हजार पाचशे तेवीस. मित्रांनो, चढता क्रम आणि उतरत्या क्रमामध्ये दोन्ही प्रकारातील दुसऱ्या येणाऱ्या संख्यांची आपल्याला बेरीज करायची आहेत. आता मी दोन संख्या लिहून घेतो, सात हजार पाचशे अठ्ठावीस अधिक आठ हजार पाचशे तेवीस यांची करायची आहे आपल्याला बेरीज. आठ आणि तीन अकरा, हातचा आला एक, बे दुने चार आणि एक पाच, पाच आणि पाच दहा, हातचा आला एक, आठ दोने सोळा. उत्तर आलं सोळा हजार एक्कावन्न. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सोळा हजार एक्कावन्न. मित्रांनो, या ठिकाणी स्वाध्याय नंबर व्यवसाय नंबर सात संपलेला आहे. पुढचा व्यवसाय पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा. धन्यवाद.